नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीची मराठमोळी भोगीची भाजी केली जाते. त्यासोबत खाण्यासाठी तीळ लावलेली खमंग खरपूस अशी बाजरीची भाकरी बनवली जाते. सोबतच काही जण साधा भात बनवतात किंवा काही जण खिचडी भात बनवतात. तर अशीच आज आपण भोगीची थाळी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूयात. सुरुवातीला भोगीची भाजी बनवण्यासाठी साहित्य काय लागतं किंवा कोणत्या भाज्या लागतात हे आपण बघून घेऊयात. इतर वेळी कधीही न दिसणाऱ्या भाज्या थंडीच्या दिवसामध्ये मात्र भरपूर अशा विकायला येतात. त्या भाज्या मी आदल्या दिवशीच घेऊन आले आणि त्या चांगल्या निवडून स्वच्छ करून ठेवल्या. भोगीची भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या अगोदरच निवडून स्वच्छ करून ठेवल्यामुळे दुसऱ्या दिवशी भोगीची भाजी बनवताना वेळ जास्त लागत नाही. इथे मी ओल्या तुरीच्या शेंगा सोलून त्यामधून दाणे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर पावटा घेतलेला आहे. हरभऱ्याचे घाटे आणायचे विसरून गेले, त्यामुळे मला ओला हरभरा मिळाला नाही. मग काय, घरात हरभरा होता, तो हरभरा चार ते पाच तास व्यवस्थित असा पाण्यामध्ये भिजवून घेतला. तो हरभरा मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे घेवड्याची शेंग घेतलेली आहे. हे घेवड्याची शेंग निवडताना त्याच्या शिरा काढून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर काही गाजराचे तुकडे घेतलेले आहेत, फरसबी घेतलेली आहेत, चार बोरं घेतलेली आहेत, मटार आहेत. त्यानंतर एका वांग्याच्या अशा उभ्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत. या पाण्यामध्ये ठेवल्या म्हणजे काळ्या पडत नाहीत. त्यानंतर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक बटाटा साल काढून अशा मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेतला. त्यानंतर पालकाची भाजी होती, मुठभर पालकाची भाजी घेऊन स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला मेथीची भाजी किंवा आणखी कोणतीही भाजी आवडत असेल तर ते घालू शकता आणि बाकीच्या भाज्यांपैकी सुद्धा एखादी भाजी आवडत नसेल तर ती स्किप केली तरीसुद्धा चालेल किंवा या भाज्या सोडून तुम्ही आणखी कुठल्या भाज्या वापरत असाल त्या भाज्यासुद्धा भोगीची भाजी बनवताना वापरल्यात तरीसुद्धा काही हरकत नाही. आमच्याकडे सर्वांनाच भोगीची भाजी खूप जास्त प्रमाणात आवडत असल्यामुळे दुपारी आणि संध्याकाळी खाता येईल या प्रमाणामध्ये मी थोडे जास्त प्रमाणात बनवलेली आहे. त्यामुळे भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर इथे मी घेवड्याची शेंग घेतलेली आहे. तुम्हाला जर वाल पापडी मिळाली तर ती सुद्धा घ्या. घेवड्याची शेंग थोडीशी बारीक असते आणि वाल पापडी थोडीशी चपटी असते आणि उंचीला सुद्धा थोडीशी कमी असते. आता या भाज्यांपैकी काही भाज्या पटकन शिजणाऱ्या आहेत तर काही भाज्या शिजायला थोडासा वेळ लागतो. यासाठी कुकरच्या एका भांड्यामध्ये मी हरभरे घातले. त्यानंतर त्यामध्येच पावटा घालून घेतला. ओल्या तुरीचे दाणे त्यासोबतच कच्चे शेंगदाणे जे होते ते सुद्धा यामध्येच घालून घेतले. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार म्हणजे अगदी अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यामुळे पावटा वगैरे हे जे बाकीचे दाणे वापरलेले आहेत त्याला चव चांगली येते आणि हे व्यवस्थित असे शिजले पण जातात. व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर कुकरच्या दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी इंद्रायणी तुकडा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमचा कोणता तांदूळ खात असाल तो तांदूळ घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये अगदी पाव वाटी मुगाची डाळ घालायची. भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. त्यानंतर त्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अगदी पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर डाळ आणि तांदूळ शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. साधारणतः बोटभर मी पाणी वरती ठेवलेलं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आणि अगदी अर्धा चमचा एवढं तेल घालायचं. आता हे दोन्ही कुकरचे डबे कुकरमध्ये ठेवून घेऊयात. कुकरच्या तळाशी अगदी बोटभर मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये लिंबू घातलं, त्याच्यामुळे कुकर काळा पडत नाही. खाली डाळ तांदळाचा डबा आणि वरती भाज्यांचा डबा ठेवला. झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यामुळे डाळ तांदूळ व्यवस्थित शिजले जातात, त्यासोबतच भाज्यासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या जातात. त्यानंतर उरलेल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्या मी एका मोठ्या कुंड्यामध्ये काढून घेतल्या आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून आता या भाज्यासुद्धा व्यवस्थित अशा धुवून घेणार आहोत. त्यापैकी जी बोरं होती ती बोरं मी अशा पद्धतीने कट करून घेतली आणि त्यामध्ये असलेला बी काढून टाकला. याच पद्धतीने उरलेल्या तीनही बोरांमधला बी मी काढून टाकला. कुकरला भाज्या शिजतात तोपर्यंत या भाज्या पाण्यातून काढून व्यवस्थित निथळायला ठेवल्यात. त्यानंतर भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं पाणी न घालता मिक्सरमध्ये वा बारीक करून घ्यायचं आहे. दुसरीकडे कुकरसुद्धा आपला झालेला आहे, भाज्या छान शिजलेल्या आहेत. चला आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी एका कढईमध्ये तीन मोठे चमचे गच्च भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडकली की पाव चमचा जिरे घालायचं. जिरेसुद्धा चांगलं फुलल्यानंतर लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. वाटण व्यवस्थित असं मंद गॅसवरती परतून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे पांढरे गावरान तीळ यामध्ये घालून घ्यायचे. हे तीळ विदाऊट पॉलिशचे आहेत, चवीला छान लागतात आणि तेलामध्ये असे परतून घेतल्यामुळे दाताखाली चवताना भाजीमध्ये खूप चांगले लागतात.
त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर काही मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये दोन चमचे काळा मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा कश्मीरी लाल तिखट जे रंगासाठी वापरलं जातं आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही चिकन मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता हे मसाले करपू नयेत यासाठी तीन ते चार चमचे पाणी घालायचं आणि हे सगळं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तीन चार चमचे पाणी घातल्यामुळे हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतले जातात, करपत नाही, छान असं तेल सुटतं आणि सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये छान असा उतरला जातो. मसाले चांगले परतून झालेले आहेत, त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये भाज्या घालून घेऊयात. ज्या भाज्या आपण कुकरच्या डब्यामध्ये शिजवत ठेवल्या होत्या त्या भाज्यासुद्धा यामध्ये घालून घेतल्या. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि या सगळ्या भाज्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, भाज्या शिजवताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जरा बेताने घाला. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा एक तीन ते चार मिनिट हाय फ्लेमवरती या भाज्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर बाजूलाच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, ते गरम पाणी मी यामध्ये घालून घेतलं. भोगीच्या भाजीसाठी शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे भाजीला चव तर चांगली येतेच, त्यासोबतच त्यावरती तवंगसुद्धा चांगला येतो. गरजेनुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. वांग्याच्या फोडी मी यामध्ये बाजूला ठेवलेल्या होत्या, त्या घालायच्या विसरून गेले होते, त्यानंतर घालून घेतल्या. भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जितपत घट्ट किंवा पातळ ही भाजी हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आली की झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिट या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मिनिट या मी भाज्या शिजवून घेतल्या. यावरचं झाकण काढलं. काय भाजीचा सुगंध सुटलेला आहे. पुन्हा एकदा तळापासून सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा हलवून घेतल्या. आता भाज्या शिजलेत का हे चेक करूयात. भाज्या चेक करताना शक्यतो वांगा आणि बटाटा चेक करायचा. बटाटा तर व्यवस्थित शिजलेला होता, वांग पण व्यवस्थित शिजलेलं होतं.
त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता तुम्ही म्हणाल की भाज्या शिजताना वांगा आणि बटाटाच का चेक करायचा, कारण ते दोन्ही शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो.
दोन तीन मिनिट असंच उकळून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली मस्त अशी भोगीची भाजी. काय तवंग आलेला आहे, ही भाजी काय छान दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. मी दुपारी आणि रात्री खाता येईल या प्रमाणामध्ये बनवलेली आहे, त्यामुळे थोडीशी जास्त भाजी बनवली. भाजी तयार आहे. चला आता तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवायला घेऊयात. त्यासाठी दोन भाकरींसाठी लागणारं पीठ मी चाळून घेतलं.
आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून बाजरीच्या भाकरीसाठी लागणारी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. हाताने व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे भाकरी एकदम मऊ होते. छान अशी मध्यम कन्सिस्टन्सीची मी भाकरीची कणिक मळून घेतली. त्यानंतर यामधनं दोन गोळे सेपरेट केले, त्याच्या दोन भाकरी आपण बनवणार आहोत. त्यानंतर परातीमध्ये चाळणीने पीठ थोडंसं चाळून घ्यायचं, त्यामुळे ती भाकरी थापताना उपयोगी येतं. भाकरी थापताना दोन्ही हातांना पीठ लावायचं आणि हाताच्या तळव्यांनी आणि बोटांचा वापर करून थोडीशी भाकरी थापून घ्यायची. त्यानंतर थापून झाल्यानंतर यावरती थोडे पांढरे गावरान तीळ घालायचे. ते तीळ हाताने असे दाबून घ्यायचे, सोबतच भाकरीसुद्धा थापत राहायचं. इतर वेळी बाजरीची भाकरी बनवताना आपण घरात तीळ असूनसुद्धा वापरत नाही, पण ज्यावेळी भोगीची भाजी बनवत असतो त्यावेळी आवर्जून तीळ लावलेली बाजरीची भाकरी घरामध्ये केली जाते. सगळीकडून व्यवस्थित एकसारखी अशी पातळ ही भाकरी थापून घ्यायची. दुसरीकडे गॅसवरती तवा गरम केलेला होता, त्या तव्यावरती भाकरी घालून घ्यायची. पिठाची साईड वरती करायची आणि वरच्या साईडवरती पाणी लावून घ्यायचं. सगळीकडून एकसारखं पाणी लावायचं, त्यामुळे भाकरी छान भाजते, त्यासोबतच चांगली फुगायला पण मदत होते. त्यानंतर या पाणी लावलेल्या बाजूवरती सुद्धा तीळ घालून घ्यायचे आणि हे तीळ हातानेच थोडेसे असे दाबून घ्यायचे, त्यामुळे भाकरी भाजताना ते बाजूला होणार नाहीत किंवा निघून पडणार नाहीत. एका साईडने भाकरी भाजून झाल्यानंतर उलटून घ्यायची. त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा फिरवत फिरवत ही भाकरी व्यवस्थित अशी सगळीकडून भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ही भाकरी उलटून तव्यावरतीच भाजून घ्यायची किंवा गॅसच्या बर्नरवरती एखादी जाळी ठेवून तुम्ही त्यावरती जरी भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. छान भाकरी टम्म फुगली जाते. खमंग आणि खरपूस भाकरी आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बाजरीची भाकरी बनवून घेतली. भाजून घेतलेली भाकरी किंवा चपाती काढताना एखाद्या जाळीवरती काढा, म्हणजे त्या भाकरीला किंवा चपातीला पाणी सुटत नाही. बघू शकता किती छान अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आपली तयार झालेली आहे. सोबतच गरमागरम अशी पारंपरिक पद्धतीची अगदी मराठमोळी पद्धतीची आपली भोगीची भाजीसुद्धा तयार आहे. चला तर मग आता ताट वाढून घेऊयात.
अशा पद्धतीने भोगीची थाळी आपली तयार झालेली आहे. ही संपूर्ण थाळी बनवण्यासाठी मला पाऊण ते एक तासाचा वेळ लागला. ही भाजी बनवण्यासाठी अगदी साधं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आपण वापरलेलं आहे आणि अगदी हाताखालचे मसाले वापरलेले आहेत. तरीसुद्धा ही भाजी चवीला एवढी छान होते ना की आमच्या घरी सर्वांना खूप आवडते. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने भोगीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. माझ्या सांगितलेल्या पद्धतीने तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवून बघा, चवीला खूप छान होते. तुम्हाला माझा हा भोगीच्या थाळीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.